नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान खमंग खुसखुशीत अशा तिखट पुऱ्या बघणार आहोत. बनवायला सोपे आहे, झटपट होतात आणि साहित्यसुद्धा कमीत कमी लागतं. कमीत कमी तेलकट आणि अतिशय कुरकुरीत अशा होतात. 7-8 दिवस नव्हे तर अगदी महिनाभर ह्या आहे तशाच टिकतात, खराब न होता. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खलबत्त्यामध्ये साधारण 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा चमचा जिरं घेतलंय, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि चवीपुरतं मीठ घेतलंय. आता हे सर्व ना मी ठेचून घेणार आहे. थोडंसं जाडसर ठेचून घेते. हवं असेल तर तुम्ही मिक्सरलासुद्धा हे फिरून घेऊ शकता. आलं यामध्ये घातलेलं नाही आहे. तर साधारण हे असं इथे हिरवं वाटण बनून तयार झालेलं आहे. पुऱ्याचं कणिक भिजवण्याकरता इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याचबरोबर अर्धा कप ज्वारीचं पीठ आहे आणि अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आवडत असल्यास यामध्ये आणखी तुम्ही अर्धा कप बाजरीचं सुद्धा पीठ घेऊ शकता. प्रत्येकी अर्धा चमचा हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि 1 चमचा धनेपूड घेतली आहे. 1 टीस्पून पुन्हा इथे मी ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून घालायचा. याचा फ्लेवर खूप छान येतो पुऱ्यांमध्ये, अवश्य घालायचा. आणि 1 मोठा चमचा पांढरे तीळ घातलेला आहे. त्यानंतर जे आपण खलबत्त्यामध्ये वाटण तयार करून घेतलेले आहे हिरव्या मिरचीचं, ते यामध्ये घातलं आहे. आणि 2 मोठे चमचे यामध्ये रवा घालते, जेणेकरून छान कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. आणि भरपूरशी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सर्व साहित्यांना अगोदर सुकंच आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं. यामध्ये तेला तुपाचं मोहन घालायची काहीच गरज नाही आहे. छान मिक्स करून घ्यायचं. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता बरं का. आता यामध्ये ना थोडं थोडं करत पाणी घालत छान आपण कणकेप्रमाणे हे मळून घेणार आहोत. तिखट पुऱ्यांसाठी लागणारं कणिक इथे मळून तयार झालेलं आहे. झाकून साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी आपण हे भिजवून घेतलेलं आहे. पोळपाटावर थोडंसं तेल घालून छान हे मळून घेते. 10 मिनिटांसाठी छान भिजलेलं आहे, त्यामुळे अतिशय मऊसूत असं हे पीठ बनवून तयार झालं आहे. आता याचा छोटा उंडा घ्यायचा, हातावर गोल करायचा, सुखं पीठ लावायचं आणि सरळ याची चपाती गोलसर अशी लाटून घ्यायची. यात आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे आणि जर तुम्ही यामध्ये आणखी बाजरीचं पीठ घातलं ना तर थोडंसं हे जे चपाती लाटताना चिरू शकते एखाद्या वेळेला, जपून लाटायची, सुकं पिठाचा वापर करायचा म्हणजे उलटून पलटून घेता येते. छान मध्यम जाडीची अशी ही पोळी लाटून घेतली आहे आणि ह्या ग्लासच्या आकाराची ना इथे मी पुऱ्या कापून घेणार आहे. थोडीशी मीडियम साईज ठेवली आहे. मोठ्या हव्या असतील तर वाटीचं आकार घेऊ शकता कापण्यासाठी. थोड्याशा छोट्याच आकाराच्या ह्या पुऱ्या ठेवलेल्या आहे. आणि छान आता हे जे उरलेलं पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आणि याचा गोळा करून तुम्ही पुन्हा लाटण्यासाठी वापरू शकता. तर इथे एकसोबत छान खूप साऱ्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहे. आकार बघा छोटा आहे आणि जाडी याची मध्यमच आहे. आता तळायला घेऊया. तर तेल मध्यम आचेवर मध्यमच तापलेलं असावं.
थोडंसं वेळ देऊन 7-8 मिनिटांसाठी छान तळून जर घेतल्या नाही ह्या पुऱ्या तर खमंग खुसखुशीत होता, वातड होत नाही, वातड होऊ द्यायचे नाही. झाऱ्याला ह्या पुऱ्या लागल्यावर ना आपल्याला समजतं की छान खुसखुशीत तळल्या आहे की नाही. उलटून पलटून एकसारख्या रंगावर आपल्याला ह्या तळून घ्यायच्यात. तेलकट अजिबात होत नाही किंवा तेलसुद्धा पित नाही. छान हलकंसं सोनेरी किंवा बदामी रंग येईपर्यंत ना ह्या तळून घेतलेल्या आहे. टिश्यू पेपरवर काढून घेते आणि इतर राहिलेल्या कणकेचे सुद्धा मी अशाच पद्धतीने पुऱ्या बनवून त्या तळून घेतलेल्या आहे. मोठ्या आचेवर किंवा जास्त जळू द्यायचे नाही, जास्त लाल होऊ द्यायचे नाही, नाहीतर या जळकट लागू शकतात चवीला. तर तयार आहे खमंग खुसखुशीत अशा महिन्याभर टिकणाऱ्या तिखट पुऱ्या. बंद हवेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. चहाबरोबर तर अप्रतिम लागता. नक्की रेसिपी करून बघा. केल्यानंतर कशी झाली ना हे कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.